समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला गुरुपुष्य अमृत योगावर अतिशय प्रभावशाली अशी आणि उच्च कोटीची सेवा सांगणार आहे, जी प्रत्येक महिलेने आपल्या घरामध्ये करायची आहे. आता ही सेवा का केली जाते, तर आपल्या घरामध्ये लक्ष्मी प्राप्ती होण्याकरता, अडलेले कामं मार्गी लागण्याकरता, संकट आहे, दुःख आहे त्यांचं निवारण होण्याकरता आपल्याला ही सेवा करायची आहे. याच्याने लक्ष्मी स्थिर राहते, लक्ष्मी माता प्रसन्न होते आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मी मातेचं आगमन होत असतं. त्यामुळे ही जी सेवा आहे ही गुरुपुष्य अमृतवर केली जाते. तर गुरुपुष्य अमृत योग हे 24 तारखेला आलेला आहे, पण त्या दिवशी अमावस्या आहे, म्हणजे अमावस्या, आषाढी अमावस्या आहे, याला गटरी अमावस्या सुद्धा म्हणतात, दीप अमावस्या म्हणतात आणि गुरुपुष्य अमृत योग सुद्धा आलेला आहे. ते ह्या अमावस्याला अत्यंत साधारण असं महत्त्व आहे, कारण की ह्या दिवशी दिव्यांची पूजा सुद्धा करतात, मुलांच्या अंगावरून दिवे ओवाळले जातात. या दिवशी घरातली साफसफाई केली जाते, दारिद्रता आपल्या घरातून बाहेर काढली जाते आणि ह्याच दिवशी गुरुपुष्य अमृत योग आलेला आहे. तर ह्या गुरुपुष्य अमृत योगावर आपल्याला सेवा करायची आहे, जी लक्ष्मी प्राप्तीची आहे. आणि ही सेवा खूप अनुभव म्हणजे ह्या सेवा केल्याने आपल्याला अनुभव निश्चितच येतो, कारण की ही सेवा खूप प्रभावशाली आणि आपल्या मनातली कामना पूर्ण करणारी, लक्ष्मी प्राप्ती करून देणारी आहे. तर ही सेवा फक्त गुरुवारच्याच दिवशी आणि गुरुपुष्य अमृत योगावरच केली जाते, इतर दिवस ही सेवा केली जात नाही. आणि गुरुपुष्य अमृत योग हे 2025ला पहिलंच आहे, त्यामुळे ही सेवा प्रत्येक महिलेने आपल्या घरामध्ये करायचीच आहे. अतिशय साधी सिंपल आहे, याला काहीच नियम नाही. फक्त नियम काय पाळायचे, पर अन्न घेऊ नका आणि मांसाहार करू नका. मांसाहार तर होणारच नाही, कारण की श्रावण महिना लागलेला आहे, त्यामुळे मांसाहार होणार नाही आणि पर अन्न त्या दिवशी घेऊच नका. या दोनच आपल्याला नियम पाळायचे आहे, बाकीचे काहीच नियम नाही. तर ही सेवा कशी करावी ते तुम्हाला सांगते. बघा, सेवा करण्यासाठी तुम्हाला भरपूर फुलवाती लागणार आहे, ज्या म्हणजे अशा प्रकारे आपल्याला फुलवाती लागणार आहे आणि एक दिवा लागणार आहे, मोठा दिवा. तुम्ही अशी पंती, मातीची पंती सुद्धा घेऊ शकतात किंवा याच्यात थोडी मोठी येते ती पंती घ्यायची. मोठी पंती का घ्यावी ते आता तुम्हाला पुढे कळेलच की मोठी पंती का घ्यायची आहे. मोठी पंती घ्यायची आहे किंवा अशी पंती घेतली तरी सुद्धा चालेल. आणि फुलवाती घ्यायच्या, या दोन वस्तू आपल्याला घ्यायचं आहे. आणि शुद्ध गाईचं तूप, म्हणजे जे गाईचं तूप आपण घरी तयार करतो ते नाही, बाजारातून गाईचं तूप आणायचं. ते गाईचं तूप आपल्याला ह्या ज्या वाती आहे ह्या त्याच्यात डीप करायच्या आहे, म्हणजे भिजून ठेवायच्या आहे. आपल्याला रोज लागणार आहेत त्या वाती 12 दिवसापर्यंत. ही 12 दिवसाची 12 वातीची सेवा आहे, तर प्रत्येक महिला आपल्या घरामध्ये करू शकते. तर ही सेवा करण्यासाठी तुम्हाला एकच वेळ ठरवायची आहे. जर तुम्हाला सकाळी वेळ असेल तर सकाळी करायची, दुपारी असेल दुपारी करा, संध्याकाळी वेळ असेल तर संध्याकाळी करा, कारण की ह्या सेवेला जास्त टाइम लागणार नाही, अर्धा पाऊण तास तुम्हाला लागेल.
तर याच्यासाठी सेवासुद्धा सांगते. बघा, ही जी 12 वातींची सेवा आहे, ही 12 वातींची सेवा करण्यासाठी आपल्याला एक अशी हे लागणार आहे, पंती लागणार आहे. कोणी कोणी चांदीचा दिवा सुद्धा घेतात, कोणी तांब्याचा घेतात, स्टीलचा घेतात. जसा दिवा तुमच्या घरामध्ये असेल तसाच दिवा तुम्हाला घ्यायची आहे. आपल्याला सेवा महत्त्वाची आहे, दिवा महत्त्वाचा नाही. त्यामुळे चांदीचाच घ्यायचा का आणि याचाच घ्यायचा का नाही, तर तुमच्या घरामध्ये जो दिवा असेल तो दिवा तुम्हाला घ्यायचा आहे. तर दिवा घ्यायचा आणि आपल्याला त्या दिवशी काय करायचं, त्या दिवशी लवकर म्हणजे तुम्हाला कारण की गुरुपुष्य अमृत योग हे 4 वाजून 44 मिनिटांनी चालू होतं, तर त्या दिवशी पहिल्याच दिवशी आपल्याला संध्याकाळी 5:30-6 वाजेला ही सेवा करायची आहे. नंतर ना दुसऱ्या दिवसापासून तुम्हाला ज्या वेळेस वेळ असेल त्यावेळेस एकाच टायमाला तुम्हाला ही सेवा करायची आहे. तुम्हाला संध्याकाळी वेळ असेल, दुपारी असेल किंवा संध्याकाळी तुम्हाला वेळ असेल त्यावेळेस एकाच टायमाला ही सेवा करण्याचा प्रयत्न करा. तर ही सेवा करण्यासाठी तुम्हाला फुलवाती घ्यायच्या, त्या डीप करायच्या आणि आपल्याला सेवेला सुरुवात करायची आहे. त्या दिवशी काय करायचं, एक पंती घ्यायची, देवाजवळ बसायचं, हात पाय धुवायचे, हळदी कुंकू आपल्या इथं लावायचं कपाळाला. देवाजवळ बसल्यानंतर त्या दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे. दिव्याला हळदी कुंकू लावून त्याच्यामध्ये तूप टाकायचं आहे, गाईचं तूप, आणि थोडंसं गाईचं तूप घ्यायचं, त्याच्यात एक वात ठेवायची आणि त्या दिव्याला नमस्कार करायचा, प्रार्थना करायची की माझ्या घरामध्ये सुख समृद्धी नांदू दे, लक्ष्मी प्राप्ती होऊ दे आणि घरातले अडलेले कामं आहे, दुःख आहे त्यांचा नाश होऊ दे, असं ते दिव्याजवळ प्रार्थना करायची आहे. दिवा प्रज्वलित करायचा, म्हणजे पहिला दिवस आहे तर तुम्हाला एक वात लावायची आहे, दुसरा दिवस आहे तर 2 वाती लावायचा आहे, तिसऱ्या दिवशी 3 वाती, चौथ्या दिवशी 4 वाती, पाचव्या दिवशी 5 वाती, सहाव्या दिवशी 6 वाती, सातव्या दिवशी 7 वाती, आठव्या दिवशी 8 वाती, नवव्या दिवशी 9 वाती, दहाव्या दिवशी 10, अकराव्या दिवशी 11, बाराव्या दिवशी 12. आता थांबा, 12व्या दिवशी 12 झाल्या की परत 13व्या दिवशी आपल्याला 12 वाती लावायच्या आहे. कशा, उतरता क्रम आणि चढता क्रम करायचा आहे. उतरता क्रम म्हणजे चढता क्रम म्हणजे 1 पासून तर 12 वाती, म्हणजे रोज 1 वात, लगेच दुसऱ्या दिवशी 2 वात, तिसऱ्या दिवशी 3 वात, अशा चढता क्रम करायचा आहे. आणि उतरता क्रम म्हणजे 12व्या दिवशी आपल्याला 12 वाती लावायच्या आहे, 13व्या दिवशी सुद्धा आपल्याला 12 वाती लावायच्या आहे आणि मग नंतर 14व्या दिवशी तुम्हाला 11 वाती लावायच्या आहे, नंतर 11, नंतर 10, 9, 8, 7 अशा उतरता क्रम आणि चढता क्रम अशा प्रकारे आपल्याला ह्या वातींची सेवा करायची आहे. ही सेवा करताना बघा, ही सेवा झाला म्हणजे हे ज्या वेळेस आपण ही वात पेटवतो तर त्यावेळेस आपल्याला काही सेवा करायची आहे, कारण की नुसती वात पेटवून चालणार नाही, तर त्याच्यासाठी आपल्याला लक्ष्मीचे मंत्रसुद्धा पठण करायचे आहे. तर ही वात ज्यावेळेस प्रज्वलित करतो त्यावेळेस थोडंसं जास्त तूप टाका, म्हणजे आपण जी सेवा करतो ती देवापर्यंत पोहोचण्यासाठी. बघा, ही जे दिवा आहे, हे ज्या वाती आहे ह्या का लावल्या जातात, तर लक्ष्मी प्राप्तीसुद्धा साठी आहे, वंशाची वृद्धीसाठी आहे, घरातला अंधार दूर करण्यासाठी आहे, नकारात्मक शक्ती बाहेर जाण्यासाठी आहे. त्यामुळे ह्या वातींची सेवा आपल्याला करायची आहे आणि ही एक वर्षातून एकच वेळेस करायची असते.
तर म्हणजे गुरुपुष्य अमृत योग येतो त्यावेळेस तुम्ही केलं तरीसुद्धा चालेल, पण ही सेवा आषाढ महिन्यामध्येच येते, त्यामुळे ह्या दिवशी केलेली खूप महत्त्वाची सांगितली गेलेली आहे. तर ही वाती म्हणजे मग नंतर ना अशा प्रकारे आपल्याला एक वात ठेवायची आणि त्यानंतर आपल्याला मंत्रस्तोत्र म्हणायचे आहे. आता मंत्रस्तोत्र कुठले म्हणते, सेवा सांगते तुम्हाला. त्या दिवशी आपल्याला काय करायचं, दिवा पेटवल्यानंतर व्यंकटेश्वर स्तोत्र म्हणायचं आहे. आता तुम्ही म्हणणार आम्हाला एवढे मंत्र येत नाही, मग काय करायचं, व्यंकटेश स्तोत्र यूट्यूबवर लावायचं, एक वेळेस म्हणायचं, हात जोडायचे, नसेल येत तर यूट्यूबवर लावायचं, येत असेल तर आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये व्यंकटेश्वर स्तोत्र मराठीमध्ये सुद्धा, मराठीमध्ये आहे किंवा संस्कृतमध्ये आहे, ते म्हणायचं आहे आणि एक वेळेस म्हणायचं आहे व्यंकटेश्वर स्तोत्र. नंतर ना तुम्हाला श्रीसुक्त एक वेळेस म्हणायचं आहे, श्रीसुक्त आणि व्यंकटेश स्तोत्र. व्यंकटेश्वर स्तोत्र हे भगवान विष्णूचं आहे आणि श्रीसुक्त हे महालक्ष्मी मातेचं आहे. ज्या घरामध्ये ह्या दोन स्तोत्राचं पठण होतं त्या घरातली लक्ष्मी कधीच बाहेर जात नाही. ज्या ठिकाणी विष्णूची सेवा होते त्या ठिकाणी लक्ष्मी माता राहते आणि ज्या ठिकाणी लक्ष्मी मातेची सेवा असते त्या ठिकाणी विष्णू भगवान राहतात. त्यामुळे ह्या दोन स्तोत्र आपल्याला पठण करायचे आहे एक एक वेळेस. नंतर ना तुम्हाला एक वेळेस 16 वेळेस तुम्हाला विष्णू गायत्री मंत्र म्हणायचं आहे. ओम विष्णू गायत्री मंत्र, ओम नारायण विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात, हे असा हा मंत्र आहे. हा मंत्र तुम्हाला पठण करायचा आहे. दुसरं गायत्री मंत्र तुम्हाला 16 वेळेस पठण करायचं आहे. ओम महालक्ष्मीचं विद्महे विष्णुपतीचं धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात, हा मंत्र सुद्धा तुम्हाला 16 वेळेस पठण करायचा आहे. त्यानंतर कुबेर मंत्र म्हणायचा आहे. कुबेर मंत्र सुद्धा तुम्हाला 16 वेळेस म्हणायचा आहे. ओम विश्वनाय धनधान्याय दीपस्ते धनधान्य समृद्धियम देही दापत्य स्वाहा कुबेर देवता नमो नमः असा तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे. हा सुद्धा 16 वेळेस म्हणायचा आहे. नंतर न तुम्हाला 99 मंत्र म्हणजे चामुंडा माताचा मंत्र, जी आपली कुलदेवी असते तिचा मंत्र, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे असा तुम्हाला 108 वेळेस म्हणायचा आहे, म्हणजे एक माळ. आणि नंतर स्वामी समर्थ महाराजांची एक माळ करायची आहे 108 वेळेस. ह्या सेवा करायला तुम्हाला अर्धाच तास लागेल. जर तुम्ही व्यवस्थित करणार, तुम्हाला येत असतील संपूर्ण मंत्र, तर तुम्ही 15 मिनिटात सुद्धा ही सेवा करू शकतात. तर हे सेवा करून बघा, अनुभव घेऊन बघा, खूप छान सेवा आहे. तुम्हाला हे मंत्र येत नसेल तर मी वरच्या साईडला देते, त्याप्रमाणे तुम्हाला पठण करायचे आहे. नंतर नाही तर कमेंट बॉक्समध्ये मी लिहून देणार, त्या ठिकाणी तुम्हाला जाऊन चेक करायचं आहे की कोणत्या कोणत्या सेवा आपल्याला करायच्या आहे. तरीसुद्धा तुम्हाला संपूर्ण माहिती मी सांगितलेली आहे. नक्कीच ही सेवा करून बघा, तुम्हाला खूप चांगला अनुभव येईल, लक्ष्मी प्राप्ती होईल, घरातले संकट दुःखांचा नाश होईल आणि तुमच्या आयुष्याचं निश्चितच कल्याण होईल. तर ही सेवा प्रत्येक स्त्रीने आपल्या घरासाठी आपल्या घरामध्ये करायची आहे. आता ही सेवा चालू असताना प्रॉब्लेम आला तर तेवढे दिवस खंडित करायचे, किंवा तुमच्या घरामध्ये जर तुमची मुलगी असेल, सासू असेल, त्यांना करायला लावायची, नसेल कोणी तर मग काय करायचं, स्किप करायची तेवढे दिवस, परत कंटिन्यू करायचे आणि म्हणजे असं करायचं. आणि सुतकच जर पडलं तर पूर्ण स्किप करायची, नंतर ना पुढच्या वेळेस ज्या वेळेस आपले गुरुपुष्यामृत येतं त्यावेळेस केली तरी सुद्धा चालेल. आणि इतर म्हणजे गावाला जात नाही, कारण की ह्या सेवेला गावाला गेलं तर तेवढे दिवस खंडित करायचे, म्हणजे तेवढे दिवस राहू द्यायचे आणि परत ना आपल्याला ही सेवा सुरू करायची आहे. तर अशा प्रकारे ही सेवा करून बघा, अनुभव घेऊन बघा. तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, इतरांना सुद्धा पाठवा. श्री स्वामी समर्थ.